त्यामुळे आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी रुग्णालयावर गंभीर आरोप करण्यात येत आहेत. विविध संघटना आज हॉस्पिटल बाहेर आंदोलन करणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर दीनानाथ हॉस्पिटल बाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. तनिषा भिसेंच्या मृत्यू प्रकरणी गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. एका गर्भवतीला वाचवण्यासाठी दहा लाखांची मागणी करण्यात आली होती, मात्र ती मागणी पूर्ण करण्यात आल-, न आल्यामुळे त्या गर्भवतीचा हृदयद्रावक मृत्यू झालेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आता सध्या तुम्ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या इथे आहात, कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलाय?
अ, जान्हवी, अगदी बरोबर आहे. खरं तर हा सगळा कालचा प्रकार घडल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांमध्येच नाही तर राज्यभरामध्ये रोष व्यक्त केला जातोय आणि याचे पडसाद देखील अ, पडायला सुरुवात झालेली आहे. आपण आता त्याच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आहोत. आपण जर पाहिलं अ, तर पोलिसांनी बॅरिकेटिंग आणलेलं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे जर का आंदोलक अचानकपणे आले अ, तर या आंदोलकांना रोखण्यासाठी हे बॅरिकेटिंग आहे. तर अ, पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा जो आहे तो या सगळ्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. अलंकार पोलीस स्टेशन असेल किंवा अ, इतर सगळ्या शहरातील जो आहे तो पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. कारण का हे रुग्णालय अ, तसं पाहायला गेलं तर शहरातील एक महत्त्वाचं रुग्णालय आहे. अनेक सेलिब्रिटी जे आहेत ते या ठिकाणी रुग्णालयामध्ये उपचार घेत असतात, धनदांडगे उपचार घेत असतात. अगदी एक रुपयामध्ये ही जागा जी आहे ती राज्य सरकारने देताना अ, केवळ सेलिब्रिटी, केवळ धनदांडगेच नव्हे तर अ, सर्वसामान्य लोकांवरती देखील उपचार व्हावे ही आशा अपेक्षा होती. परंतु अगदी ज्या पद्धतीने काल तनिषा भिसे अ, या महिलेचा मृत्यू झाला आणि या मृत्यूनंतर जे पडसाद पडत आहेत आणि ते पडसाद आता अ, रस्त्यावरती उमटू लागलेले आहेत. कारण का आज अ, सकाळपासूनच या ठिकाणी जी आहे ती विविध आंदोलनं होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अगदी अ, Congress कडून असेल किंवा अ, शिवसेना असेल, इतर संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि या हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात यावा अ, आणि भक्कम अशी भरपाई जी आहे ती तिच्या कुटुंबियांना मिळावी. कारण का अ, तनिषा भिसे यांना दोन जुळ्या मुली झालेल्या आहेत, अ, त्या त्यांची तब्येत व्यवस्थित आहेत, परंतु दुर्दैवाने अ, तनिषा भिसे यांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि याला अ, केवळ आणि केवळ कारणीभूत जो आहे तो या अ, मंगेशकर हॉस्पिटलमधला स्टाफ आहे आणि ज्यांनी पैशाची मागणी केली वीस लाख रुपये, म्हणजे एका बाळाचे दहा लाख रुपये अशा अर्थाने वीस लाख रुपयांची मागणी केली, अडीच तीन लाख रुपये द्यायला तिचे पती तयार होते, तरी देखील त्यांनी उपचार केले नाहीत आणि दुर्दैवाने त्या त-, स्त्रीचा जो आहे तो मृत्यू झाला आणि याचे पडसाद सध्या राज्यभर उमटत आहेत आणि अ, पुण्यामध्ये देखील Congress थोड्या वेळामध्ये आंदोलन करत आहे.
जी. हम्म. हम्म.
उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष Eknath Shinde ंनी अ, मुख्यमंत्री असताना अ, मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षामध्ये काम केलं आणि अ, मुख्यमंत्री नंतर अ, फडणवीस झाले आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर अ, Eknath Shinde ंनी उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाची सुरुवात केली.
हम्म.
अ, त्या उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाकडून देखील याच ठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे.
हम्म.
कारण का वारंवार हॉस्पिटल प्रशासन जे आहे ते धर्मदाय आयुक्तांकडून आलेले आदेश पाळत नाही.
अगदीच. जी.
अगदी काल देखील तनिषा भिसे यांच्यासाठी सी एम ओ मधून फोन आले, अ, मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातून फोन आले, तरी देखील या निर्ढावलेल्या हॉस्पिटल प्रशासनाने जी आहे ती दखल घेतली नाही.
जी, जी.
त्यामुळे हा सगळा रोष जो आहे तो जान्हवी व्यक्त केला जातोय.
जी, जी, जी. अगदीच, अगदीच, अगदी. रोहन, या सगळ्या घटनांकडे तुमचं लक्ष असेलच, तुर्तास धन्यवाद.